तुझ्यात जीव रंगला ही मालिका तुम्हाला आठवतच असेल. या मालिकेमुळे अभिनेता हार्दिक जोशी व अभिनेत्री अक्षया देवधर घराघरात पोहोचले. आजही प्रेक्षक राणादा व पाठकबाई या नावानेच त्यांना ओळखतात. ही ऑनस्क्रीन जोडी खऱ्या आयुष्यातही एकत्र आली आणि तेव्हा त्यांच्या चाहत्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. लग्नानंतर दोघेही सुखाचा संसार करताना पाहायला मिळत आहे. तर हे दोघेही सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतात. ट्रेंडिंग रील्स शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहतात. तुझ्यात जीव रंगला या मालिकेनंतर अक्षया नवीन मालिकेत पाहायला मिळाली नाही, पण लवकरच अक्षया हार्दिक एका चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. नुकत्याच शेअर केलेल्या रीलमध्ये हार्दिकचा नवा लुक पाहायला मिळत आहे. याआधी हार्दिकचा रांगडा लुक प्रेक्षकांना विशेष भावला होता, पण हार्दिकचा हा नवा लुक पाहून चाहत्यांनी या लुकला पसंती दर्शवली आहे. प्रेक्षकांनी या व्हिडिओखाली कमेंट करत म्हटलंय, वाव, दोघांची हेअरस्टाईल मस्त, क्या बात है, न्यू लुक राणादा, असं म्हणत चाहत्यांनी हार्दिकच्या नव्या हेअरस्टाईलचं कौतुक केलं आहे. हार्दिक अक्षया ही जोडी मोठ्या पडद्यावर कधी पाहायला मिळेल याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये आहे. पण याचं उत्तर हार्दिकने स्वतः इट्स मज्जाला दिलेल्या मुलाखतीत दिले. चला तर पाहूया नक्की काय म्हणालाय हार्दिक.
सिनेमाचं काम सुरू आहे आमचं, तर त्याच्यातून एक थोडंसं वेगळ्या शेडमधून आम्ही नक्कीच प्रेक्षकांसमोर येऊ. आणि राहिला मालिकेचा प्रश्न, तर मला असं वाटतं ते प्रेक्षकांच्या हातात आहे सगळं, कारण की त्यांच्या कमेंट्स किंवा ते जे काही आपल्याला रिप्लायज देतात किंवा त्यांचं जे मत महत्त्वाचं आहे की त्यांना पुन्हा मला एकत्र बघायचं आहे का. सो आणि नक्कीच चॅनल असेल, स्टार प्रवाह असू देत किंवा कोणते, तर त्यांना असं वाटलं की नाही पुन्हा या दोघांना या जोडीला घेऊन काहीतरी करायचं, तर आम्ही नक्कीच काम करायला तयार आहे. आणि उलट आवडेल पुन्हा ती जोडी परत, आणि आता तर खरी बायको, सो ते त्यामुळे एक जरा वेगळं आम्हाला पण काम करायची मजा येईल. कारण की सेटवरती मी फार थोडा वेगळा असतो आणि सिनेमाच्या शूटमध्ये असं ती मला येऊन सांगायची, अरे तुला लक्षात आहे ना? म्हणलो काय, मी आता तुझी बायको आहे, तू माझ्याबरोबर बसलास तर चालेल. सो मी थोडासा एकटा शांत कुठेतरी बसलेला असतो फार, किंवा सगळे जेव्हा एकत्र येतात तेव्हा मी बसतो, अदरवाईज मी शांत माझ्या माझ्या झोनमध्ये थोडा बसलेला असतो, माझा काहीतरी स्टडी चालू असतो. सो तो मी शूटला गेल्यानंतर तिलाही आता माहिती आहे की हार्दिक शूटला गेला म्हणजे हा काही फोन करणार नाही. सो राहिला प्रश्न तो पुन्हा आपण त्याच्यावरती येऊया की पुन्हा एकदा दोघं हार्दिक आणि अक्षया कधी येतील, तर नक्कीच असं चान्स मिळाला तर आम्ही तो चान्स सोडणार नाही. आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करायला आम्ही मी तर चोवीस तास तयार आहे. त्यामुळे मी कितीही वेळ कुठेही आपल्या प्रेक्षकांसाठी काम करू शकतो. आणि काम माझ्यासाठी माझं देव आहेत आणि प्रेक्षक माझ्यासाठी देव आहेत, तर मला असं वाटतं हे देवांची पूजा करणं गरजेचं आहे. सो कंटिन्यू मी काम करत राहीन, जोपर्यंत माझ्यात ताकद आहे तोपर्यंत मी काम करत राहीन.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.